नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी प्रार्थना करते. बघा कसं ऊन पडले आज, कपडे वाळायले तर कसं ऊन पडले बघा, चांगलं वाटायले. दोन चार दिवस झालं काय पावसाने लईच बोर केलं तर पाऊस नसल्यावर बी वाटतंय, पाऊस नाही असल्यावर बी वाटतंय. बघा आमच्या कुंड्यात किती छान फुलं उमललेत, बघा किती भारी फुलं आलेत. मला गुलाब लय आवडतात, मी आता आणले का नाही आणखी तुम्हाला दाखवते. कोको काय करतोय बघू आपण.
अबे मार ना
इकडं बघा ही आमची पबजी.
भाग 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 भाग.
तुमच्यात खेळतात का पबजी? खेळत असले तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. सुट्ट्या आहेत म्हणून चालू आहे त्यांचं.
बंद होता मेरे
हे बघा हे कोको, कोकोला लय बोलायचं असते मोबाईल जवळ आलं की.
फिनिश कर दोनों को. क्या बात ये
कोको काय बोलतो तू?
एमवीपी है भैया,
मिठू म्हण त्यांना, मिठू म्हण, मिठू मिठू म्हण, मिठू कुर्र, मिठू म्हण, मिठू
एमवीपी है भैया लेवल भाई.
बंद होतो.
मिस्टर बीस्ट मारा
तू म्हण, गाणं म्हण तू. बघा कसं भात पाणी जिला तर बसलेत खात.
मारे
मेव मेव बघा कसं गाणं येते बघा.
बाकी है
<laughs>
चिडचिड करते त्यामुळे कधी
म्याव म्याव
चिडचिड नाही संबंध नाही. चिडचिड कब करता आपण आला मर गया तो चिडचिड होतं.
बघा बघा बघा,
जैसे
कुठं उतरायचं,
हो येतंय येतंय.
आपकी आपकी गलती मेरी थी, उसने भाग भी गया है.
कुठं उतरायचं सांग.
म्याव म्याव हा कुर्र. हे बघा
और देना पाच
इकडे ह्यांचे चालू आहे. आज त्यांना भात दिलाय मगच, पप्पानी ककडी दिली, कांद्याची पातीची भाजी, भात दिला. कसा केलंय राडा बघा.
हमने एक एक मारने का नहीं है
खा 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 खाती राधा आमची, टाकून नाही द्या मी असं येड्यासारखं.
बंदा.
बघा मला पिको फॉलला किती साड्या आल्या आता,
बच गया. ये एस पी देख नहीं देवा
हम्म कोच गया वाले
एवढ्या साड्या आल्या तुमच्या आशीर्वादाने. फॉल बघा, फॉल आणून ठेवलेत, दहा पंधरा साड्या आल्या आता.
जरा
मर गया मैं, मुड़ी मारा नीचे.
नव्हते येत त्यावर नव्हते, आता आमच्या इकडं खूप सेल लागले त्याच्यामुळं आता खूप साड्या आल्या आता.
इसका तीन बंदे के नीचे उतर गया, उतर के
एक एक नॉक किया है मैंने,
बघा
उतर तीन तीन बंदे के नीचे
एक नॉक किया है.
आणि एवढी पिशवी भरली ही साड्यांनी
उतरा था सीधा तीन बंदे के.
मुझे क्या मालूम
सगळ्या.
और यार हाँ इधर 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 इवेंट है, इवेंट है
काम चालू असलं मग चांगलं वाटतं नाही का. हे पोरं लय बडबड करतात, पबजी खेळतात तर.
तो ऑप्शन आया ना इवेंट का.
स्वयंपाक काय केलं तुम्हाला दाखवते. पूजा वगैरे झाली आपली. आज सरभरीत कांद्याची भाजी केली होती, पोरांनी खाल्ली. पुरी गेल्या ते तिकडं बहिणीकडं. इकडं बनवल्यात पोळ्या. आणि बघा भात बनवला, कोकोला आणि त्यांना पण दिला. आज काही नाही, आज एवढंच बनवलं होतं. बघा आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मला कांद्याची पात अशी खूप आवडती सरभरी. धन्यवाद सगळ्यांचं, यूट्यूब फॅमिलीचं.